कारण उन्हाळा सुरू झालाय. आणि बघा, हे माझ्या हातात उडदाच्या डाळीचा एक तळलेला papad आहे. अतिशय खुसखुशीत मस्त तोंडात टाकताच विरघळणारा हा उडीद डाळीचा papad परफेक्ट प्रमाणामध्ये सर्व टिप्स आणि ट्रिक्ससह कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आता बघा किती सुंदर papad झालेला आहे, अगदी खुसखुशीत. चला तर सुरू करूया रेसिपीला. आता सुरुवातीला मी या ठिकाणी डब्यामध्ये पीठ दळून आणलेलं आहे. यामध्ये प्रमाणामध्ये मी पाऊण किलो इतकी उडीद डाळ आणि पाव किलो इतकी मूग डाळ घेतली होती. दुसरीकडे एका पातेल्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घेऊया आणि या पाण्यामध्ये कुठल्याही ब्रँडचा एक पॅकेट papad मसाला टाकूया. या ठिकाणी मी रामबंधूचा papad मसाला वापरलेला आहे. तुम्हाला जो पण ब्रँड आवडत असेल तो ब्रँड तुम्ही वापरू शकता. आता हे पाणी थोडंसं कोमट करून घेणार आहे आणि कोमट झाल्याच्या नंतर या ठिकाणी या पिठामध्ये आपण ते मिसळून घेणार आहोत. अगदी घट्टसर असं पीठ आपल्याला या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पापडाचं पीठ अगदी घट्ट असलं पाहिजे. एक किलोला एक ग्लास पाणी हे प्रमाण अगदी माफक आहे. यापेक्षा किंचितही पाणी जास्तीचं घालू नका, नाही तर मग पा-, पापडाचं पीठ सैलसर झालं तर papad चिकटतात आणि व्यवस्थित लाटले जात नाहीत. मग त्याला पिठी जास्तीची लावावी लागते आणि papad लाल पडतात. बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की तळल्यानंतर आमचे papad लाल का होतात, तर याचं एक कारण हे सुद्धा आहे की लाटताना आपण पिठीचं प्रमाण जर जास्त घेतलं तर मग ते papad लाल, लाल पडतात. आता पहा, असं घट्ट, अ, पीठ या ठिकाणी मी मळून घेतलंय, असा गोळा तयार करून घेतलाय. यामध्ये आता थोडंसं अगदी हाताला चिकटू नये म्हणून एक पळी एवढं तेल आपण घालणार आहोत. आणि हे पीठ पुन्हा थोडंसं मळून घेणार आहोत.
खूप जास्त या पिठाला मळायची गरज नाहीये, अगदी
तेल सगळीकडे थोडंसं लावून घ्यायचं पिठाला आणि सोपं होण्यासाठी आपलं काम या ठिकाणी या पिठाचे तीन पोर्शनमध्ये डिवायडेशन मी करणार आहे, तीन भाग करणार आहे, कारण की आपल्याला त्यानंतर बरंचसं काम असणार आहे पिठाचं. हे बघा, असं मस्त घट्ट असं पीठ आपलं तयार झाले आणि आता हे एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून देणार आहे. बरेच जण ओव्हरनाईट हे पीठ ठेवतात, रात्रभर भिजत आणि मग दुसऱ्या दिवशी घेतात. मी असं न करता दोन तीन तासच याला भिजवलंय आणि तीन तासानंतर लगेचच एका पाट्यावर वंट्यावरती थोडंसं तेल लावून याच्यातला एक गोळा ठेचून घेतलेला आहे.
पाहू शकताय आता हे तीन पोर्शनमध्ये आपण डिवाइड केल्यामुळे याला ठेचायला जास्तीचं जड जात नाही. आता असं एका वरवंट्याच्या साहाय्याने पाट्यावरती अगोदर पाटा स्वच्छ घासून वगैरे घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला तेल लावलेलं आहे. वरवंट्याला सुद्धा तेल लावलेलं आहे जेणेकरून ते ठेचताना त्याला चिटकू नये, परंतु पीठ घट्ट असल्यामुळे असंही चिटकत नाहीये. पाहू शकताय मस्त असं सात आठ मिनिटं छान मऊसूद होईपर्यंत हे पीठ ठेचून घ्यायचंय, जेणेकरून पे आपल्याला papad लाटताना अजिबात जड जात नाही, हात दुखवत नाहीत. बरेच जण काय करतात की पीठ चांगलं ठेचत नाहीत आणि त्यामुळे मग papad लाटताना जड जातात आणि मग हात दुखू लागतात. तर असं न करता थोडा वेळ जातो पण पीठ असं छान ठेचून घ्यायचंय, मऊसूद करायचंय. आणि हे बघा अशा प्रकारे त्याची एक लोळी आपण तयार करणार आहोत. इक्वली सगळ्या बाजूनी सेम असं जाडी पाहिजे त्याची. आणि मग ही अशी लोळी आपण बनवून घेणार आहोत. आणि आपल्याला पाहिजे तसं आपण दोऱ्याच्या साहाय्याने, चाकूच्या साहाय्याने त्याचे कट्स मारून घेणार आहोत. ज्या पद्धतीचे लहान मोठ्या आकाराचे आपल्याला papad लाग-, ला-, लागतात त्या पद्धतीने आपण papad त्याच्या लोळ्या बनवणार आहोत. अशा प्रकारे बघा ही लोळी तयार करून घेतली आणि मी एका चाकूच्या साहाय्याने त्याला कट करून घेणार आहे. मला थोडेसे मीडियम आकाराचेच papad आवडतात, त्यामुळे मी अशा छोट्याशा मीडियम आकाराच्या त्याच्या, अ, लोळ्या काढलेल्या आहेत. पाहू शकताय अशा प्रकारे कट त्याला देऊन छान असे सगळे इक्वली कापून घेतलेले आहेत. काही जण हे दोऱ्याच्या साहाय्याने पण करतात, ते सुद्धा खूप छान होतं. कशाही प्रकारे आपण ते करू शकतो. अगदी जुनी माणसं ते हाताच्या साहाय्याने सुद्धा अंदाजे एकसारख्या गोळ्या तोडतात, परंतु आपल्याला तेवढं सराव नसल्यामुळे आपण असंच चाकूच्या साहाय्याने साधारणतः इंचेसमध्ये अंदाजे मापं घेऊन अशा गोळ्या तयार करू शकतो. आणि असं बघा पेढ्यासारख्या आकाराच्या गोळ्या सगळ्या तयार करून घेऊन आपण एका पातेल्यामध्ये ते ठेवून देणार आहोत आणि त्या पातेल्यामध्ये सगळ्या तयार करून ठेवलेल्या गोळ्यांना आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून त्या एकमेकांना चिटकू नयेत. असंही त्या चिटकत नाहीत कारण आपण पीठ ठेचलेलं असतं, परंतु तरीसुद्धा कधी कधी एखाद्या वेळेस आपल्याला papad बनवायचा कंटाळा आला आणि आपण तो थोड्या वेळाने एक तासाचं दोन तासाचं अंतराने परत बनवायला घेतले तरीसुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे ह्या गोळ्या झाकून ठेवून आपण दुसरीकडे पापडाची तयारी करूया. त्या ठिकाणी मी एक रेक्झिन अंथरले papad टाकण्यासाठी, तुम्ही सुती कापड पण अंथरू शकता. एक papad मी तयार करून टाकलेला आहे, दुसरा तुम्हाला तयार करून दाखवते. बघा अजिबात papad चिटकत नाही. थोडीशी पिठी घ्यायची आहे. मी त्या पापडाची जी पिठी बनवलेली होती त्याच्यातूनच थोडंसं पीठ काढून ठेवलेलं होतं.
अशा प्रकारे आपण हा papad असा एकसारखा सगळ्या बाजूनी लाटून घेणार आहोत. पहा, इतक्या छोट्याशा लोळीचा छान मोठा papad बनून तयार होतो. अगदी पातळ papad लाटायचा आहे. जितका पातळ papad आपण लाटू तेवढं खुसखुशीत ते खाताना लागणार आहे. जाड papad जर झाला तर तो दाताला चिटकतो, त्यामुळे पातळ असा papad आपल्याला सगळ्या बाजूंनी लाटायचा आहे. कडा सुद्धा जाड ठेवायच्या नाही आहेत. पाहू शकताय माझी बोटं दिसतात, इतकं ट्रान्सपरंट असं छान papad लाटून तयार झालेला आहे. आणि त्या मसाल्यामुळे थोडे थोडे त्याला होल पडतात, ते पण खूप सुंदर दिसतात तळल्यानंतर. अशा प्रकारे मी सगळे papad बनवून तयार केलेले आहेत. एक किलोच्या प्रमाणामध्ये जवळपास एकशे सात ते एकशे आठ papad तयार झालेले आहेत. आता हे उन्हामध्ये न सुकवता सावलीतच मी सुकवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मग पाहू शकताय तुम्ही अशा प्रकारे हे papad सगळे तयार झालेले आहेत. अगदी ट्रान्सपरंट, खालचं रेक्झिन सुद्धा त्याच्यातून दिसतंय पांढरट कलरचं, इतके पातळ सुंदर papad. आणि ते वाळल्यानंतर अशा प्रकारे दिसत आहेत. आता हे ओव्हरनाईट वाळवल्यानंतर मी सकाळी ते काढले. त्याला थोडा वेळ अगदी पंधरा ते वीस मिनटं उन्हामध्ये ठेवलं, कोवळ्या उन्हामध्ये. कडक उन्हात papad वाळवायचे नाहीत, नाहीतर papad तुटतात. आणि थोडेसे papad मी तळण्यासाठी काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बघा एवढे सगळे papad बनवून तयार झालेले आहेत एक किलोच्या प्रमाणामध्ये. आता हे papad तुम्हाला तळून दाखवते कसे बनलेले आहेत. दुसरीकडे मी तेल तापत ठेवलंय आणि याच्यामध्ये तेल तापल्यानंतर हा papad तळून दाखवते कसा झालेला आहे. अगदी पांढरा शुभ्र, कुठेही कलर थोडा सुद्धा त्याचा बदललेला नाही. अगदी मस्त असा papad तळून तयार झालेला आहे आणि तो तितकाच खुसखुशीत, तितकाच छान लागतोय खायला सुद्धा. अशा प्रकारे papad तुम्ही नक्की करून बघा. अजून काही papad तुम्हाला तळून दाखवतीये. हे बघा, अतिशय सुंदर असे papad बाहेर आपण मार्केटमधून विकत आणतो त्या पापडापेक्षा कितीतरी पटीने हे papad खायला छान लागतात. त्यामुळे थोडीशी मेहनत आहे नक्कीच, परंतु हे papad खूप छान बनतात. नक्की बनवा, हायजेनिक आपल्या घरी बनवलेलं राहतं. शिवाय आपण आपल्या चवीनुसार ते बनवू शकतो आणि आपण सगळी क्वालिटी त्याची मेंटेन ठेवू शकतो. हे पहा, एकाही पापडाचा कलर बदललेला नाही. अगदी पांढरे शुभ्र असे मस्त papad बनवून या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर हे खुसखुशीत असे papad बनवलेले तुम्हाला आवड आवडले असतील तर रेसिपीला लाईक करायला नक्की विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे हे मस्त असे खुसखुशीत papad तयार झालेले आहेत. तोडून दाखवते तुम्हाला. खूप छान, हात लावताच क्षणी, तोंडात टाकताच क्षणी विरघळतात. हे इतके सुंदर झालेले आहेत आणि खायला सुद्धा तितकेच अप्रतिम आहेत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.